गाईज, इथं मी परत एकदा दाखवते. सो उजेडात बघा माझा मेकअप.
पहिल्यांदाच येतात.
मेकअप मेकअपसाठी मला डी एम करा.
अरे बोल.
गाईज सो गाईज, आता मी इथं रांगोळी काढते फुलांची आणि बाकी गाईज
असं टाकले ना आपण.
बघू शकता, आमचा प्रसाद रेडी झालेला आहे. आमच्या मामीने बनवलाय आणि बघा कसा मस्त तूप सुटलं.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
तर जेवायला इथं.
गाईज,
फायनली आम्ही बसलोय जेवायला आता.
फायनली आम्ही बसलोय. आम्ही म्हणजे हे लोक बसले.
जेवायला आम्ही उशिरा आलो.
आमचं बाकी अजून.
द्या. हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे आमच्याकडे पूजा आहे सत्यनारायणची, तर खूप गडबड आहे. तर चला, आता उर्मी तर उठली, उर्मीची आंघोळ व्हायची, माझी आंघोळ वगैरे झाली. आता मी मा रेडी व्हायला घेते आणि इकडं सगळे लोक.
तुम्ही बसलो जेवायला का नाही?
मम्मी इकडे बसले. अरे बोल.
गाईज सो गाईज, आता मी इथं रांगोळी काढते फुलांची आणि बाकी सगळे तयारी करतायत.
कच्चीच आहे.
दाखव.
दाखव, बाकी कोण तयारी करताय.
फुलांची दाखव.
तू हे करते का मी पटापट हे करतो?
नाही, मी करतेस.
बोल ना काय मोठा वाला चॅनल. सो गाईज, मी रेडी झालेले, तर कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. माझा मीच मेकअप केलेला आहे.
तुझा तूच चांगला करतेस ग, बाकीच्यांचा तू तडा करते.
गाईज, इथं मी परत एकदा दाखवते. सो उजेडात बघा माझा मेकअप.
पहिल्यांदाच येतात.
मेकअप मेकअपसाठी मला डी एम करा.
सॉफ्ट करते.
आणि इकडं मागं सगळी तयारी चालू आहे, बघू शकता. माझा पूर्ण लुक आता कोण दाखवणार तुम्हाला? इकडं इकडं बघा, असं बघा सजवलंय आम्ही सकाळ सकाळ.
काकी, जरा जोरात बोल, म्हणजे मला पण ऐकायला आलं पाहिजे.
सो इकडे बघा, आम्ही सजवलेलं आहे मखर सकाळी सकाळी लवकरच.
हा, आता कसं
आणि इकडे बघा, सगळे लोक कामं करतायत.
सगळे
हा. इकडं पूजेची तयारी चालू आहे
ही पानं काय इथे ठेवली तुम्ही? हा.
पाय लागेल.
आणि इकडं प्रसादाची. इथं मामी माझी प्रसाद बनवतीये
इकडे याच्या वरचं कुठे आहे?
नको.
आणि इकडं उरूच बघा.
ये नको.
सो इथं प्रसाद बनवायला लावलाय पूजेचा. बघा.
आता सगळी तयारी झालेली आहे आणि मम्मी जरा काम करते म्हणून मी बनवते. आता हे बघा सगळं माझ्या पाठी रेडी झालं आहे आणि आता प्रसाद बनतोय. आणि इथं बघा, आणि मी अशीच इथं गॅलरीत बसून बघत होते आणि मला काय दिसलं पोपट. थांबा दाखवते बघा. ही म्हणजे अशी आमची हे आहे. यो पोपट कुठे गेला तो बघा, तो बघा कसं बघतोय तो पण बघा ना, तो बघतोय. म्हणजे मी काढते व्हिडिओ आणि तो बघतोय. तर त्याला काय माहिती नाही काय करते मी त्यामुळे. तर चला
यो गॅसवर ठेव गरम.
हे बघू शकता काय चालू आहे.
तर इथं अजून प्रसाद बनतोय, बघू शकता तुम्ही.
तू पण बनव ना.
मी कसं बनवू?
गरम आहे.
गाईज इकडे बघा नाश्ता खाऊन घ्या.
किती गरम आहे.
इकडे ही खातीये, ही दोघं ताशी बिलगलेत आणि माझा उपवास आहे.
हो, गरम आहे, खरंच गरम आहे. घ्या. खा थोडा, खा थोडा.
तर बघा ही चौघ जण कसे खात आहेत.
आणि
मी हिला बोललो खाऊन घे, पण ती नाही खात.
काय नाही होत, खायचं.
तुम्ही एवढे दोघं दूध पडते.
जास्त टाकले ना आपण.
गाईज हम्म बघू शकता आमचा प्रसाद रेडी झालेला आहे, आमच्या मामीने बनवलाय. आणि बघा कसा मस्त तूप सुटलाय. जेवण पण झालंय आत्ताच्या पुरतीचं, संध्याकाळच्या नंतर.
करवला तुला.
हे घरामध्ये शिंपडा सगळीकडे. हात जोडायचे दोघांनी. ओम शुद्ध बाला सर्व शुद्ध बालो मणिबा.
तर काय त्यांची आता पूजा चालली. अरे माकडे बघा. काय जे बघा हिने काय केलं, वाट लावला. कुठला मेकअप आहे हा?
मॉमी
कोणता मेकअप आहे हा?
उर्फी जावेद
उर्फी जावेदचा. हो का? काय अवतार केलाय हा?
टुंग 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 सावर
कसं
टुंग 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 सावर
टुंग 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 साऊंड? कोणता साऊंड?
टुंग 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 सावर ताता ताता सावर ट्रालालेला त्याला अडकालेला अडकाला चिंपांझिनी बनाने लिरी ले लारीला अडकालेला अडकाला
ही अशी कुठली भाषा आहे? कुठली भाषा आहे सांग इथं उजेड इथे सांग, उजेड आहे सांग.
टुंग टुंग सावर
ही कोणती भाषा आहे?
तुमचूम सावर एक माणूस आहे जो लकडीवाला हात घेऊन
हा, लकडीवाला का लाकूडवाला
आणि चालायला चालायला एक शार्क आहे, त्यांनी ब्लू कलरचे शूज घातले.
तेवढंच माहिती आहे ना तुला?
अजून माहिती.
काय माहिती आहे तुला?
आणि बालरी ना कापूची ना तिच्या डोक्यावरती चहाचा कप आहे, कॉफीचा आहे.
तू दुबईला चालली ना?
नाही.
कधी जाणार आहे मग? तुझी फ्लाईट कधी आहे? तुझी फ्लाईट कधी आहे?
मकर संक्रांत.
तेव्हा आहे? मग जाणार ना? मग कुनाफा चॉकलेट घेऊन ये.
पुन्हा का तिकडची चॉकलेट.
गाईज आमची उरू इथे चालली. कुठे चालली उरू? दुबईला. <laughs> आपटला झालं, गरम झालं. उरूचा अवतार बघा गाईज किती हे झालं. सकाळी सात वाजता उठले पोरगी आमची. त्यांची फायनली एक तासाची पूजा कंप्लीट. कसं वाटतंय बसून?
थांबलोय का? थांब जरा.
दमली गाईज.
की सुंदर उठी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
फायनली पूजा झालेली आहे आणि आता सगळे जेवायला बसलेले आहेत. सो आता मी परत नऊवारीची सहावारी नेसलेली आहे,
वाढून घेता येते.
सहावारी नेसले आणि मेकअप बघू शकता तुम्ही.
हे नक्की नाही ना अजून.
मी सकाळी आठला आणि माझा मेकअप बघा, आता पाच वाजायला आले आणि मी सकाळी आठला केलेला आहे.
तेव्हा सुमा बोललो ना तर तो. अरे किती किती पाठवू? Okay okay.
हे बघू शकता इथे एक आलेत पाहुणे. इथं बघा सगळे आलेत आणि आम्ही इथं भरले फूल. आणि हे बघा तर मस्त शीक शीक करते. आणि इथे बघू शकता बाहेरच्या थांबायला लागले.
हे बघ इकडे इकडे फुलं आहेत. हे बघ इकडे इकडे.
यो.
हा एक घे बाबा घे. ते फोटो काढा जरा. इकडे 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 ये ना.
फोटो
नाही अजून येतं. जाऊ दे.
थांबा.
येतोय. बस संपला.
याला पण घे. याला घे, गाड्या घे.
म्हणून गेला त्या खाली गेल्या. मला दिसली नाही, मी खाली होते. मला दिसायला पाहिजे होती.
हा, येऊन जा.
गाईज गाईज आम्ही थकलो, वर खाली करून
खालीच येतो.
ए अरे
तंगड दुखायला लागले, तुम्हाला लागते. अगं बाई, सुगंधा वहिनीचा गजरा पडला. ओ वहिनी, मला जर येत असला तर येतो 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 येतो.
येतो सगळ्यांना
हा.
येतो.
चला.
सो गाईज, सगळे लोक जेवलेले आहेत आणि आता आम्ही फायनल जेवायला चाललेलो आहे दोघं.
अरे चप्पल कशाला घालते नुसतं? ती चप्पल.
सो आता इथं आम्ही जेवायला आलोय. भरपूर लोक जेवलेले आहेत.
नाही.
हम्म? जेवायला इथं.
गाईज,
फायनली आम्ही बसलोय जेवायला आता.
फायनली आम्ही बसलो. आम्ही म्हणजे हे लोक बसले.
जेवायला आम्ही उशिरा आलो.
द्या.
छोट्या जाऊबाई, मोठ्या जाऊबाई, मी आज जेवायला बसलोय.
आता इथं सगळं झालेलं आहे आणि आम्ही अजून तुम्हाला होम टूर नाही दाखवलं. म्हणजे आता सगळे गेलेत, पण ते आता उद्या दाखवूया आणि तुम्हाला काहीतरी दाखवते आम्ही. तसं इकडे बघा, हे सगळे गिफ्ट्स भेटलेत आणि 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 इथे बघा, इकडे मम्मीच्या सगळ्या साड्या भेटल्यात मम्मीला. या पिशवीत पण आहे. तर आता बघूया.
आणि हे बघा, एवढे गिफ्ट आहेत, ते आम्हाला खोलायचे आहेत. बघू आता खोलतो. आणि आम्हाला हे पण दाखवायचं आहे की म्हणजे आमचं घराचं होम टूर. आता मस्त आम्ही ए सी लावून बसलोय, एवढं बरं वाटतंय ना, आता तुम्हाला मी काय सांगू. आणि आता काय नाही, बाहेर दाखवते काय चालू आहे. चला बघा, आम्ही इथं बसलेलो आणि ए सी लावून बाहेर बघा काय चालू आहे. तर मम्मी समोर तिथं टी व्ही आहे, तर काका फोन बघतोय. आणि इथं बघा मावशी आहे हा. आणि इथं बघा राखी द्यायना झालती रांगोळीची. आणि आता पप्पा पण आलेला आहे. पप्पा, भाभी दीदी कुठे आहे? आणि हे बघा, हे तर तुम्हाला दाखव. आणि इथं बघा का.